दुचाकीवर बसून मागे बसलेल्या तरुणीला मारहाण चापट मारताच खाली पडली तिला इतकं मारलं दुचाकीवरून पडल्यानंतरही मारहाण सुरूच तरुणी खाली पडल्यानंतरही तरुणानं केली मारहाण त्या दोघांचं नातं काय व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर विचारला जातोय प्रश्न सध्या राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या अनेक घटना समोर येताना दिसत आहेत यातच नागपूर शहरातही एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे एका तरुणाने रस्त्यावर भर दिवसा आपल्या मागे दुचाकीवर बसलेल्या तरुणीला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे चक्क दुचाकीवरून जात असताना हा तरुण तरुणीला बेदम मारहाण करताना व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दिसत आहे या व्हिडिओत एक तरुण दुचाकीवर बसलेला आहे आणि त्याच्या मागे एक तरुणी बसली आहे काही क्षणातच हा तरुण त्या तरुणीला जोरदार थापड मारतो आणि तिला शिविगाळ करतो तिला मारहाण करताना तो स्पष्ट दिसत आहे तरुणी काही क्षणांनी दुचाकीवरून खाली पडते तरीही तो तरुण शांत थांबत नाही आणि तो तिला उचलून पुन्हा मारहाण करतो या संपूर्ण प्रकारात तरुणी शांत राहते कोणत्याही प्रकारचा प्रतिकार करत नाही सर्व ती मुकाटपणे सहन करत असल्याचे व्हिडिओत दिसते आहे ही घटना नेमकी नागपूरच्या कुठल्या भागात घडली हे अद्याप स्पष्ट झाले नाही मात्र व्हिडिओतील दुचाकीची नंबर प्लेट स्पष्टपणे दिसत आहे आता त्याचाच आधारे आरोपीचा शोध घेण्याचे काम पोलीस करत आहेत मात्र या धक्कादायक व्हिडिओनंतर मोठी खळबळ उडाली आहे या प्रकारामुळे नागपूर शहरातील महिला सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे कायदे असूनही अशा घटना थांबताना दिसत नाहीत कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे महिलांवरील अत्याचार ही केवळ वैयक्तिक बाब नाही तर ती संपूर्ण समाजाच्या मानसिकतेचे दर्शन घडवते सध्या पोलीस अधिक तपास करत असून आरोपीच्या अटकेसाठी प्रयत्न सुरू आहेत दरम्यान नागपूरकरांनी या प्रकाराचा तीव्र निषेध केला असून आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा द्या अशी मागणी केली जात आहे